Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. गिरनार पर्वत येथे नाथ संप्रदायातील देवी देवतांच्या विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी, नाथ संप्रदाय प्रचार संघटनेची मागणी. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथ यांच्या अक्षय स्थानावरील मूर्तीची काही समाजकंटकांनी विटंबना केलेली असून त्यामुळे संपूर्ण नाथ संप्रदायातील नाथ भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. यापूर्वीही काही समाजकंटकांनी गिरनार पर्वतावरील मंदिराची तोडफोड करून विटंबना केली होती. वारंवार नाथ संप्रदायाच्या भावनेला दुखावण्याचा प्रकार काही समाजकंटक जाणीवपूर्वक करीत आहे. देवी देवतांची विटंबना करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न तसेच नाथ संप्रदायाच्या धार्मिक भावना दुखवणाऱ्यांविरुद्ध पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी असे निवेदन चांदवड पोलीस स्टेशन येथे देण्यात आले. त्याप्रसंगी नाथ संप्रदाय प्रचार संघटनेचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख आबाजी बर्डे, चांदवड तालुका अध्यक्ष सागर पगार, राहुल गांगुर्डे, मोहन महाराज वडळीकर, वसंत पवार, लक्ष्मण बाबा, मंगेश पवार, गणेश शेळके, सुमित लाड, ज्ञानेश्वर गांगुर्डे, गणेश आहेरे, बाळू गोजरे, प्रवीण गरुड, अमित गुंड, विष्णू गुंड व नाथ भक्त उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, नाशिक.
Snow Music Studio.